आज जर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर तो योगायोग नाही, कारण आज आपण ऐकणार आहोत स्वामी समर्थांची अशी अनटोल्ड कथा जी फार कमी लोकांना माहिती आहे. ही कथा आहे एका अशा भक्ताची ज्यांनी कधीही स्वामी समर्थांचं नाव मोठ्याने घेतलं नाही, पण तरीही स्वामींनी त्याच्यासाठी मृत्यू थांबवला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटचा संदेश तुमचं आयुष्य बदलू शकतो. अक्कलकोटजवळ एक गरीब विणकर राहत होता. ना मोठं घर, ना पैसा, ना कुठली ओळख. तो रोज काम करायचा आणि संध्याकाळी दमलेला परत यायचा. तो कधीही पूजा करत नसे, माळ जपत नसे, मंत्र म्हणत नसे. पण एक सवय होती त्याची. दर गुरुवारी तो अक्कलकोटच्या दिशेने पाहायचा आणि फक्त हात जोडायचा. काहीच बोलायचा नाही. मनात फक्त एकच भावना, तू आहेस इतकंच माझ्यासाठी पुरेसं आहे. एक दिवस त्या विणकरावर मोठं संकट आलं. तो अचानक गंभीर आजारी पडला. तीन दिवसात तो मृत्यूशय्येवर पोहोचला. गावकऱ्यांनी डॉक्टरांना बोलावलं, औषधं दिली, पण काहीच उपयोग झाला नाही. श्वास मंद झाला, डोळे मिटले. सगळे म्हणाले, आता वेळ आली. त्याच क्षणी अक्कलकोटात स्वामी समर्थ अचानक उभे राहिले आणि मोठ्याने म्हणाले, थांबा. सगळे चकित झाले. स्वामी म्हणाले, हा भक्त माझं नाव घेत नाही, पण मला ओळखतो. जो भक्त शब्दांनी नाही तर मनाने जोडलेला असतो, तो माझ्यापेक्षा अजून जवळचा असतो. स्वामींनी जमिनीवर काठी टेकवली. त्या क्षणी विणकराच्या छातीत हळूहळू श्वास परत आला. डोळे उघडले. मृत्यू दारातून परत फिरला. गावकऱ्यांच्या डोळ्यात आश्चर्य आणि अश्रू होते. स्वामी समर्थ म्हणाले, भक्ती म्हणजे मोठे मंत्र नाहीत, भक्ती म्हणजे निस्वार्थ विश्वास. आजही जर तुम्ही शांतपणे स्वामींवर विश्वास ठेवत असाल, काही मागत नसाल, फक्त मानत असाल, तर लक्षात ठेवा, स्वामी तुमचं प्रत्येक मौन ऐकत आहेत. जर तुम्ही इथपर्यंत हा व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर समजा स्वामींचीच इच्छा होती की तुम्ही इथे यावं. कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कॉमेंटमध्ये जय स्वामी समर्थ नक्की लिहा, कारण हा चॅनल फक्त भक्तीसाठी नाही, हा चॅनल आहे विश्वास ठेवणाऱ्यांसाठी. जय स्वामी समर्थ.